या गाडीमध्ये? काय माल आहे काय गाडीत?
बिस्किट पुढे ते आमचे त्या पाठीमागच्या गाडीतला.
ये माल नाही.
आपण एकटे झाला का?
बरं का अमोल भैया?
नाही थांबवलं गाड्या यांनी.
गाडी तिकडे.
अहो, जाऊ द्या ना सर. अहो सर, त्यांना आझाद मैदानाकडे जायचंय ना?
हो, इथं मारा.
आझाद मैदान इकडे कुठे आहे?
गाड्या सोडत नाही आम्ही.
सोडत नाही म्हणजे?
नाही सोडत.
इकडे कुठं लावायची?
तिथं वाशीला लावा, ट्रेनने जा.
वाशील लावून आणि मालाच्या गाड्या?
मालाचं बघू, ते मालाचं बघू आपण, तुमच्या
बघू म्हणजे असं कसं बघू म्हणजे काय?
हे सर्व ते येऊ राहिला आमचं.
हो सर, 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 काय?
गाडी
हो sir, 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 हो सर. चला चला. काय सर, काय झालं? काय सर, असं म्हणजे काय दडपशाही काय आहे? हा, दडपशाही काय? सर, ती मालाची गाडी आहे.
अरे काय काय असेल आता जाऊ द्या.
सर, एक मालाची गाडी आहे.
जाऊ द्या आता पुढे.
धान्याची गाडी आहे, सर.
आता पुढे जाऊ द्या.
पुढे जाऊ दे म्हणजे माणसं इकडे मरतील सर उपाशी.
अरे, दुसरी गाडी येईल, चला.
दुसरी गाडी, ही गाडी.
त्यांना ऐकत जा ना थोडं भाऊ, समजून घ्या ना.
कशामुळे?
अरे चल ना भाऊ, आहे ना.
कशामुळे?
अरे पण डीसीपी साहेबासारखा वरिष्ठ माणूस अधिकारी सांगत असते, थोडं समजून घ्यायचं, काहीतरी असणार प्रॉब्लेम.
काय नाव आहे त्यांचं सरांचं?
समीर शेख सर.
समीर शेख आहेत का ते?
हा, समीर शेख आहे. चल, चल.
हा, भेटू द्या ना मला.
अरे भाई, चल ना मग. तू मगाशी तुला भेटायसाठीच बोलवतो तर भावा, तू नाही आला, त्याला आम्ही काय करायचं? तुला मगाशी मी तिकडे कशाला घेऊन गेलतो? दे मोबाईल ठेव बरं.
हा?
काय बोललो काय मग सांगितलं, एकच माणूस गाडीतून झालं तुमचा धान्य धान्य घेऊन ये, दोन माणसं.
हा.
तुम्ही गाडी का थांबवली तिकडे? हा, त्याच वेळी जायचं तुम्ही. चला चला, गाडी
चल चल चल, नाही तर एका साईडला आल्यावर बोलू ना साहेबांनी. चल.
एका साईडला बोलू.
इथे बोल, तुझं काय समस्या आहे ते साहेबांना बोल. ए, गाडी घे बाय पुढे, चल.
वाशीला जाऊ द्या, वाशीला.
आतमध्ये बस, आतमध्ये बस. हायवेला गाड्या खूप स्पीड मध्ये असतात. आतमध्ये बस, आतमध्ये बस.
अहो,
नाही, नाही, गाड्या खूप स्पीड मध्ये असतात. गाड्या खूप स्पीड मध्ये आहे तिकडे. गाड्या खूप स्पीड मध्ये असतात तिकडे. लपडी नको.
येऊ द्या, येऊ द्या त्यांना, येऊ द्या. समीर शेख डीसीपी, फडणवीस साहेब, समीर शेख सरांना समजू द्या, अन्याय व्हायला लागला या ठिकाणी. वाशीच्या ठिकाणी हवेवर गाड्या अडवल्या जातात. पोलीस प्रशासन सहकार्य करत नाहीये. पोलीस प्रशासनाला आमचा इंचभर सुद्धा त्रास नाही, परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासन समाज बांधवाला सहकार्य करत नाही, गाड्या जाऊन देत नाही. काय झालंय?
आम्ही वैजापूर तालुक्यातून आलेलो आहे, सामान घेऊन आलेलो आहे, ते घेऊन जाऊ द्यायला तयार नाही आम्हाला.
माल बी म्हणा तिथं त्याच्यात गाडीत माल होता. 4 घंटे आम्ही
आमचं म्हणणं आहे, ट्रॉफिक मध्ये आम्हाला 3 किलोमीटर 3 तासापासून आम्ही ट्रॉफिक मध्ये तिकडे सांगितलं आम्ही इकडे आलो नसतो, आम्ही तिथून गेलो असतो. आम्ही तिकडे सांगायचं ना आम्हाला, आम्ही इथपर्यंत आले ना, आता इथून परत पाठवायचं आम्हाला.
बस ना भाऊ गाडीत जाऊन दे, ये ना गाडीत बस गाडीत.
टाका सामान काढून टाका खाली, टाका काढून सामान. सामान कुठं न्यायचंय? कुठं न्यायचं ते? फेकून द्यायचं का न्यायचं कुठं? कुठं न्यायचं?
गाडीत
चालेल ते आझाद मैदानात लोक उपाशी मारा लागले तिथं.
बस चल गाडी.
काढा काढा खाली काढा, काढा ते.
आम्ही घरी चाललो, आम्ही घरी चाललो, आमची हॅरेसमेंट झाली, आम्ही घरी चाललो.
त्यांना नाही सर, ते आझाद मैदानात घेऊन चालले, त्यांना योग्य नाही. तुम्ही कुठून ट्रेनने न्यायचं का? हे ट्रेनने? हा
हे घ्या, वापस घ्या.
सांगतो आम्ही त्यांना. बसा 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 आता दादा, बसा आता.
लोक आंदोलनाला जाऊन द्यायची नाही.
हे ट्रेन घेऊन जाऊ आपण. हे अन्न हे मध्ये टाकून द्या.
काहीच नाही, काही नाही व्यवस्था. आमची व्यवस्था काहीच नाही, म्हणून तर आम्हाला घेऊन यावं लागलं. घ्या, घेऊन घ्या, मध्ये घ्या.
सर, डीसीपी सरांचं नाव काय आहे? नाव काय आहे? नाव सांगा ना. नाव माहित नाही का तुम्हाला? नाव माहित नाही सर? डीसीपी सरांचं नाव काय? Pawar sir, Shinde sir, DCP सरांचं नाव काय? समीर शेख सर. म्हणजे माझ्याकडून चुकलं तर नाही ना काही? बरोबर आहे. नमस्कार सर. या ठिकाणचे डीसीपी समीर शेख सर आहेत. समीर शेख सर या ठिकाणी आंदोलकाला त्रास देतात.
चला बसा साहेब, बसा.
म्हणजे हे आंदोलनाच्या ह्या गाड्या, मालाच्या गाड्या या ठिकाणी अडविल्या जातात. का म्हणणं आहे?
घरी जायचं सांगितलं, घरी.
घरी जायचं सांगितलं. बोला.
चाललो चाललो, आम्ही घरी चाललो आता.
चला, मला बसावं लागणार आता याच्यात. अहो, मला यायचं ना आता इथं वाशीला.
नाही कोणाच्या बापाचं, नाही कोणाच्या बापाचं.
मागं पुढं अहो, थांबा ना. मागं पुढं सरका ना, मागं पुढं. अहो थांबा ना, मला यायचं ना वाशीला.
हम तुम्हारे
मागं पुढं सरका ना, मला यायचं ना वाशीला.
येऊ दे, येऊ दे, माग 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 जागा, मागून जागा.
चला, सरका पुढं.
बस, आरक्षण आपलं यांच्या हातात आहे भाऊ.
कोणाच्या? पोलीस प्रशासनाच्या.
पोलीस प्रशासनाच्या हातात आहे.
राहू द्या, उघडा सर, उघडा राहू द्या. दरवाजाला काय अडचण आहे आता?
आरक्षण आमचं तुमच्या हातात आहे, साहेब.
हा?
धन्यवाद.
धन्यवाद सर.
आरक्षण भेटाना.
धन्यवाद सर, सर्वांचे मनापासून आभार सर.
घरी पाठवलं.
आपण मालाच्या गाड्या वापस पाठवल्याबद्दल आपले चरण स्पर्श करतो सर.